Dhanu rashi 12 मे ते 18 मे 2025 साप्ताहिक Rashi bhavishya. Dhanu rashi या आठवड्यात सूर्य संक्रमणाच्या प्रभावामुळे मे महिन्याचा हा आठवडा तुमच्यासाठी खूप आनंददायी राहणार आहे. खरं तर या आठवड्यात सूर्य त्याचा मित्र शुक्र वृषभ राशीच्या राशीत भ्रमण करेल. वृषभ राशीत प्रवेश केल्यावर सूर्याचा शुभ प्रभाव वाढेल आणि प्रेमाच्या बाबतीत हा आठवडा धनु राशीच्या लोकांसाठी खूपच रोमॅन्टिक सिद्ध होईल. सूर्य संक्रमणाचा सर्वात अनुकूल परिणाम धनु राशीच्या लोकांवर होईल. या राशींच्या नात्यात परस्पर समज वाढेल आणि प्रेमजीवनात आनंद येईल. चला तर मग जाणून घेऊया धनु राशीचे 12 ते 18 मे 2025चे साप्ताहिक Rashi bhavishya कसे असणार आहे. धनु राशीच्या लोकांसाठी या आठवड्यात बऱ्याच काळापासून सुरू असलेल्या एका मोठ्या समस्येचे निराकरण होईल. या आठवड्यात तुम्हाला घरातील आणि बाहेरील लोकांची मदत आणि पाठिंबा मिळेल. जर तुम्ही बऱ्याच काळापासून बेरोजगार असाल तर हा आठवडा तुमच्यासाठी काही चांगली बातमी घेऊन येऊ शकतो. नोकरीसाठी केलेले प्रयत्न यशस्वी होतील, तर आधीच नोकरी करणाऱ्यांना त्यांचा दर्जा आणि प्रतिष्ठा वाढू शकते. ते नोकरदार लोकांसाठी अतिरिक्त उत्पन्नाचे स्रोत बनेल. आर्थिक समस्या दूर होतील. आठवड्याच्या मध्यात तुम्हाला अचानक तीर्थस्थळाला भेट देण्याची किंवा धार्मिक कार्यक्रमात सहभागी होण्याची संधी मिळेल. या आठवड्यात आर्थिक बाबतीत नियोजनबद्ध पद्धतीने काम केल्यास विशेष लाभ आणि प्रगती होईल. आठवड्याच्या उत्तरार्धात करिअर आणि व्यवसायाशी संबंधित प्रवास आनंददायी आणि फायदेशीर ठरतील. कुटुंबातील सदस्यांमध्ये प्रेम आणि सुसंवाद राहील. जर तुमच्या प्रेम जोडीदाराशी किंवा जीवनसाथीशी एखाद्या गोष्टीवरून वाद सुरू असेल तर या आठवड्यात सर्व गैरसमज संवादाद्वारे दूर होतील. प्रेम आणि परस्पर विश्वास वाढेल. तुम्ही आणि तुमच्या कुटुंबाशी संबंधित जबाबदाऱ्या चांगल्या पद्धतीने पार पाडाल. या आठवड्यात धनु राशीच्या लोकांना जोडीदाराच्या सहवासाचा आनंद मिळेल. धनु राशी, जर तुम्हाला तुमच्या दैनंदिन दिनचर्येचा कंटाळा आला असेल तर तुम्ही सहलीचे नियोजन करू शकता. मालमत्ता खरेदी करताना अधिक सतर्क राहा. विद्यार्थ्यांना शैक्षणिक यश मिळू शकते. धनु राशीच्या लोकांसाठी हा आठवडा तुमच्या प्रेमजीवनासाठी खूप रोमॅन्टिक आणि आनंददायी असेल. सुरुवातीला तुम्ही आणि तुमचा जोडीदार एकमेकांसोबत आरामात आणि शांततेत वेळ घालवाल. तुमच्या प्रेमाच्या भावना खूप खोल असतील आणि तुमच्या दोघांमधील नाते आणखी मजबूत होईल. तुमच्या जोडीदारासोबत शेअर केलेले क्षण तुमचे हृदय आनंदाने भरून टाकतील. आठवड्याच्या उत्तरार्धात थोडी निराशा होऊ शकते, परंतु जर तुम्ही दोघे एकमेकांशी समजून घेऊन काम केले तर तुमचे नाते पूर्वीपेक्षा चांगले होईल.
Dhanu rashi, तुमच्या जोडीदाराला असे वाटू द्या की तुम्ही नेहमीच त्यांच्या सोबत आहात. एकत्र सुट्टीवर जाण्याचा विचार देखील करू शकता. धनुराशीच्या विद्यार्थी आणि नोकरदार वर्गासाठी हा आठवडा चांगला राहील. स्वावलंबी होण्याचा प्रयत्न करा. तुमच्या जोडीदाराकडून तुम्हाला सहकार्य मिळेल. तुमच्या आरोग्याबाबत सावधगिरी बाळगा. Dhanu rashi, या आठवड्यात तुमच्या कामाच्या ठिकाणी महत्त्व वाढेल. तुमच्या प्रत्येक कामाचे श्रेय तुम्हाला दिले जाईल. तुमचे मन आनंदी होईल. नवीन संधीही वाढतील आणि उत्पन्नही चांगले राहील. व्यवसायात वाढ होईल आणि नोकरीत प्रगतीच्या संधी मिळतील. Dhanu rashi, या आठवड्यात तुमच्यासाठी अनेक संधी आणि आव्हानेही घेऊन येत आहे. तुमचा आत्मविश्वास वाढेल, जो तुम्हाला तुमचे ध्येय साध्य करण्यासाठी प्रेरित ठेवेल. तुमच्या कामाच्या ठिकाणी तुम्हाला काही नवीन प्रकल्प मिळू शकतात, ज्यासाठी तुमची सर्जनशीलता आवश्यक असेल. सामाजिक जीवनातही क्रियाकलाप वाढतील. मित्र आणि कुटुंबाशी बोलल्याने तुमचा मूड हलका होईल. या काळात नवीन मैत्रीची शक्यता देखील असेल. तथापि कोणत्याही प्रकारच्या वादापासून दूर राहण्याची काळजी घ्या, कारण ते तुमच्या मानसिक आरोग्याला हानी पोहोचवू शकतात. आर्थिक दृष्टिकोनातून गुंतवणूक करताना थोडी सावधगिरी बाळगल्यास उत्तम असेल. आरोग्याच्या दृष्टिकोनातून तुमच्या दैनंदिन दिनचर्येत योगा किंवा व्यायामाचा समावेश केल्याने तुम्हाला ऊर्जा मिळेल. मानसिक संतुलन राखण्यासाठी ध्यानधारणा करा. या आठवड्याचा एकंदर संदेश असा आहे की उत्साह आणि संयमाने पुढे जा आणि तुमच्या संधींचा पुरेपूर फायदा घ्या. Dhanu rashi, साप्ताहिक राशीनुसार हा काळ धनुराशीच्या लोकांसाठी अनेक शक्यता घेऊन येत आहे. तुम्हाला नवीन लोक भेटू शकतात, नवीन कल्पना येऊ शकतात आणि एक नवीन संधी तुमच्या दारावर ठोठावेल. पण काळजी घ्या, विचार न करता कोणतेही पाऊल उचलू नका. घराबाहेर काही दीर्घ चर्चा किंवा निर्णय होऊ शकतो. प्रेमजीवनात थोडासा उत्साही मूड असेल, परंतु परिस्थिती स्पष्ट होईपर्यंत कोणाकडूनही जास्त अपेक्षा ठेवू नका. या आठवड्यात तुमच्यात प्रचंड ऊर्जा असेल, परंतु जर ती योग्य दिशेने वळवली नाही तर तुमचे नुकसान होऊ शकते. तुमच्या आयुष्यात जुने नाते पुन्हा येऊ शकते. लपलेल्या शत्रूंपासून थोडे सावध राहणे आवश्यक आहे आणि आरोग्यावर लक्ष केंद्रित करणे महत्त्वाचे आहे. या आठवड्यात धनुराशीच्या व्यक्तींनी गुरुवारी केळीच्या झाडाला पाणी अर्पण करावे आणि हळदीचा तिलक लावावा. Dhanu rashi, आठवडा जसजसा पुढे सरकत जातो तसतसे साहस आणि अन्वेषण गुरुच्या व्यापक प्रभावामुळे उत्साहित होत आहे. तुमची भटकंतीची इच्छा वाढेल, जी तुम्हाला तुमच्या आराम क्षेत्राच्या पलीकडे अनुभव घेण्यास प्रवृत्त करेल. तो शब्दशः प्रवास असो किंवा ज्ञानाचा शोध असो, जर तुम्ही अज्ञाताला स्वीकारले तर वाढीच्या संधी भरपूर आहेत. तुमच्या कारकिर्दीत तुमच्या सभोवतालच्या विपुल शक्यतांचा वापर करण्यासाठी दूरगामी विचारसरणीचा विचार करा. मुक्तपणे सहयोग करा, कारण टीमवर्कमुळे नवीन कल्पना येऊ शकतात. नातेसंबंधांच्या बाबतीत तुमचा उत्साह आणि आशावाद संसर्गजन्य आहे आणि प्रियजनांसोबतचे बंध मजबूत करतात. तथापि अतिवृद्धीबद्दल लक्षात ठेवा. सुसंवाद राखण्यासाठी संतुलन महत्त्वाचे आहे.
आर्थिकदृष्ट्या सावधगिरी बाळगण्याचा सल्ला देत आहे. अनावश्यक जोखीम घेण्यापासून दूर राहण्यासाठी योजना पुन्हा तपासा. सक्रिय राहून आणि सकारात्मक दृष्टिकोन राखून आरोग्य मजबूत राहते. आठवड्याच्या अखेरीस तुम्हाला मिळालेल्या विविध अनुभवांनी आणि अंतर्दृष्टीने सशक्त वाटेल. तुमच्या रोमांचक जीवन प्रवासात पुढे जाण्यास तयार असाल. तुमच्या शोधाच्या भावनेशी जुळणारे हे बदल स्वीकारा. धनुराशी या आठवड्यात तुमचा भाग्यशाली रंग जांभळा आहे. भाग्यशाली अंक 2 असेल आणि भाग्यशाली दिवस मंगळवार आहे. आणि या आठवड्याचा शेवट तुमच्या आठवड्याचे नियोजन करा आणि तुमचे ध्येय निश्चित करा आणि ताण टाळावा. एकंदरीत पाहता धनुराशीसाठी हा आठवडा उत्तम राहणार आहे.